नमस्कार मित्रांनो, आजची सुंदर कथा राज्याचा अंत. एकदा देशाचा राजा लालची होता. तो आपली तिजोरी भरण्यासाठी प्रजेवर वेगवेगळे कर लादीत असे. एकदा राजा खूप आजारी पडला. अंतिम घटिका जवळ आली. यमाचे दूत नेण्यासाठी समोर उभे टाकले असता यमदूतांना समोर पाहून घाबरून राजाने विनवणी केली. यमदूतांना समोर पाहून घाबरून राजाने विनवणी केली, हे यमदूत, मला आणखी काही दिवस जगू दे. मी प्रजेच्या भल्यासाठी काही नवीन योजना तयार केलेल्या आहेत. त्यांना साकार करण्यासाठी मला आणखी काही दिवस वाढवून दे. यमदूताने त्याला म्हटले, राजन, प्रत्येक मनुष्य अमर होत इच्छितो, पण ते शक्य नाही. हे ऐकूनही राजाचा अजूनही आग्रह सुरूच होता. तेव्हा यमदूताने राजाच्या हातात एक कलश देत सांगितले, ह्या कलशात तुझे जीवनजल भरले आहे. जोपर्यंत तू हे पीत राहशील तोपर्यंत तू जिवंत राहशील. राजाने विचारले, परंतु हे जल संपले तर? यमदूत म्हणाले, तू थोडे थोडे पीत राहा, ते दीर्घकाळपर्यंत जाईल आणि तू जिवंत राहशील. एकदाच पिण्याचा प्रयत्न केलास तर तुझा मृत्यू अटळ आहे. राजाने काही दिवसांपर्यंत थोडे थोडे दीर्घकाळ जगण्याचा प्रयत्न करीत गेला. पण एके दिवशी त्याच्यातील लालची माणसाने त्याच्या संयमावर मात केली आणि त्याच्या मनात सर्व जल पिऊन अमर होण्याचा विचार आला. त्याने तो अंमलात आणला आणि त्याच्याबरोबर यमदूतांनी सांगितलेले पण खरे झाले. राजाचे मरण त्यावेळी आले. तात्पर्य एवढेच, लोभाचा अंत कष्ट, संकट, विकटलतेशी असतो. त्यामुळे संयम असणे हेच चांगले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.